भाजपनेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला, पालकमंत्री खाडे यांचा मिरज ग्रामीणमध्ये झंझावाती प्रचार दौरा. SANGLI लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे कामगार मंत्री आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी मिरज ग्रामीण भागात विविध गावांमध्ये सभा घेतल्या. यावेळी खाडे यांच्या सभेला आणि बैठकीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. पालकमंत्री खाडेंनी आज बोलवाड, टाकळी, मल्लेवाडी, सुभाषनगर, पायप्पाचीवाडी, व्यंकोचीवाडी आणि शिपूर येथे बैठका आणि सभा घेत संजय काकांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे मतदारांना आवाहन केलं. मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात केलेल्या कामांचा आढावा खाडे यांनी सांगितला. मागील दहा वर्षात शेतकरी, युवक, महिला, मजूर, उद्योजक यांच्यासाठी केंद्र सरकारने राबवलेल्या योजनांचा उपयोग कशा प्रकारे देशातील नागरिकांना होत आहे हे सांगितलं. तसेच SANGLI जिल्ह्यात आणि मिरज तालुक्यात खासदार संजय काका पाटील यांनी स्वतः खाडे यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडून आणलेला निधी वापरून केलेली विकास कामे सांगत मतदारांचे लक्ष वेधून घेतले. म्हैसाळ, टाकळी, टेंभू योजनांसाठी काँग्रेसच्या काळात एक रुपयासुद्धा दिला नाही, मात्र भाजप सरकारने या योजनांसाठी हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून या योजनांचा विस्तार केला आणि संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला, असं मत पालकमंत्री खाडे यांनी व्यक्त केलं. देशात आणि जिल्ह्यात गेल्या दहा वर्षात केलेली विकास कामे आणि भविष्यात अशाच प्रकारे विकास यात्रा अखंडित सुरू ठेवायची असेल तर नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही आणि यासाठी येत्या सात तारीखला संजय काकांना मतदान करून त्यांना विजयी करून नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी भाजपला विजयी करण्याचं आवाहन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलं. यावेळी सुभाषनगरचे किरण बंडगर सर, संगप्पा लोखंडे, रावसाहेब लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल शिरसाट, इतर पदाधिकारी आणि मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.